बाजारपेठेतील सर्वात मोठी विमान कंपनी असलेल्या इंडिगोने आपल्या काही निवडक आसनांच्या भाड्यात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी कंपनीने चार जानेवारीला भाडे कमी करण्याची घोषणा केली होती. हवाई इंधन शुल्कात कपात केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता कंपनीने पुन्हा एकदा काही विशिष्ट आसनांच्या प्रवास दरात वाढ जाहीर केली आहे. आता प्रवाशांना ठराविक सीटवर बसण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त पैसे खर्च करावे लागणार आहेत. याची घोषणा करताना इंडिगोने माहिती दिली आहे की प्रवाशांना समोरच्या सीटसाठी अधिक भाडे द्यावे लागणार आहे. या ठिकाणी लेग रूमसह एक्सेल सीट असते, यासाठी अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार आहे. airlines च्या ए थ्री ट्वेंटी किंवा A three twenty N E O विमानातील एकशे ऐंशी किंवा एकशे शहाऐंशी पैकी अठरा आसने हे एक्सेल सीटसाठी असतात. आता या जागांसाठी प्रवाशांना दोन हजार रुपये जास्त भाडे द्यावे लागणार आहे. पुढच्या मधल्या सीटसाठी प्रवाशांना आता पंधराशे रुपयांपर्यंत ठराविक अतिरिक्त भाडे द्यावे लागणार आहे. याआधी airlines कंपनी या जागांसाठी दीडशे ते पंधराशे रुपये जास्त आकारत होती. देशातील सर्वात मोठ्या खाजगी विमान कंपनी इंडिगोने हवाई इंधनाच्या किमती कमी केल्यानंतर चार जानेवारी रोजी इंधन शुल्क लागू करण्याचा निर्णय मागे घेतला होता. कच्च्या तेलाच्या दरात सातत्याने होत असलेल्या कपातीनंतर सरकारी तेल कंपन्यांनी हवाई इंधनाच्या किमती कमी केल्या. त्याचा फायदा आता indigo प्रवाशांना देत आहे. कंपनीच्या या घोषणेनंतर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात इंडिगोचे भाडे तीनशे ते हजार रुपयांनी कमी झाले आहे. airlines च्या ऑपरेटिंग खर्चात ए टी एफचा हा वाटा चाळीस टक्क्यांपर्यंत असू शकतो. तर अशा प्रकारे आसनांच्या भाड्यात वाढ करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्याचा प्रवाशांवर आणि प्रवासावर काय परिणाम होतो हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.